कशाचा हॅलो? हा असला डोक्याला ताप देताना तुम्ही एवढं आपटून आलात, जर मोडली बिडली असते तर आम्ही काय जायचं होतं पुढं हे घेऊन? ती पोरगी एवढी आपटली, तू एवढा आपटलाय, एवढं मोठं फुटलंय सगळं. थांब थांबा तुम्हाला पब्लिक हो, हे बघा कसं आपटून आले तर. हे बघा इथं पट्टी केली, हात दाखव कोपरा तुझा, हे कोपरा, यो गुडघा आणि हे थोबाड तोंड पोरग आलंय आपटून.
गुडघा दाखव ना, गुडघा गुडघा गुडघा.
हं, काय शायनिंग मारतो. आणि मोडला बिडला असतं तर होय, जर तुकडाच पडला असता तर
काय लागू
तर नुसता केला असतो.
हा हसतोय नक्की. खरं खरं सांग कसा पडला,
अरे पेतड होता, कट मारून गेला आम्हाला.
हा मा कसम
आता मला सांग तुझ्या समोर.
आले.
कसा पडला, कसा पडला खरं
हा अशी गाडी चालवत होती,
काय बोलते बघ.
अशी गाडी चालत होता, थोडंच स्पीड ब्रेकर होता.
पुढे स्पीड ब्रेकर होता, तो मागून एकदम स्पीडमध्ये आला, ती गाडी उडली. आम्हाला वाटलं आमच्या वेळी, तर गेला कट मारून आणि आपले दोन्ही ब्रेक दोन्ही ब्रेक दाबले, घसरलो.
हां
आता पुढचा ब्रेक अर्जंट आहे.
आणि मोडला बिडला असता तर अर्जंट आहे.
हा
आणि जर मोडला बिडला असता तर
स्कूटी हे नसतं मोडलो.
नसतं मोडलं. आणि एवढं खर्चाटलंय ते घेतली सावळून सगळी, असं मारीन. ते दाखव ना. ही एक पोरगी सकाळी आपटून आणते, थोबड फोडून आणते, हाताबित फोडून सगळं. हे बघा ही एक आपटून आणते, ती एक आपटून आणता.
काय
सगळी साफसफाई काढली, इकडे साफसफाई चालू आहे आमची. भांडे बिंडे घासून ठेवले बाहेर आणि घर धुवायचं चालू आहे. आणि आता नंदानी माझ्या मग लय बुदबुद पाडले बरं का, लय बुदबुद पाडले. नुसते कपडे धुणं भांडे, कपडे धुणं भांडे. आता मी ना घर सगळं पाण्याने गच्च भरली झाली, रस्त्यावर पाणी उपसायला होते माझ्या नंदाला.
कॅमेरामॅन,
ती बघा कशी भाषी
कॅमेरामॅन इधर फोकस करो.
माझ्या
फॅन बघा कसा फॅन बसतोय.
काम
कैमरा फोकस करो, इधर देखो क्या कर रहे हो इधर?
कॅमेरामॅन
सब पानी पानी हो गया इधर, सब पानी पानी हो गया.
तिकडे दाखव.
पाणी पाणी देऊ का रे धुवायला?
आणि त्या खालचं नाही निघलं बघ, खाली कोपऱ्यात.
धोते ओ मॅडम, धोते धोते धोते, धुवायलाच आहे मी. हा धुतलं, फाटली माझी इकडं,
नमस्कार.
फाटली सगळी इकडं.
ऐ ऐ ऐ
हा
इकडे बघ ना. ऐ ऐ
काय? तर गाईज आम्ही देवाचा आशीर्वाद घेऊन आलो बघा. हा बाय. हॅलो
तिकडला व्हिडिओ काढा, तिकडला नका काढू.
इकडला ब्लॉग बनवा, तिकडला नाही.
हा थांब बिल्डर रे हो.
तो तिथं साबण लावला तो हे पाणी मारत.
काम वाला शंभर रुपये मध्ये भेटला.
भितडं कोण घासून घासतं होय?
ही तीस रुपये मध्ये भेटली
तीस रुपयामध्ये भेटली. हे बघा, भितडं कोण घासून घासते का?
आणि पन्नास.
घासूनच नाही ना आता भितडं घासते, घासून भितडं घासतो तू.
तर मित्रांनो
केशर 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 केशर
तर मित्रांनो मामीला बोललेला
आ केशर
उगा पण निघतंय का ती कपड्यानी?
आम्ही.
ह्याच्यावर तर उचल ना, कसं तरी ठेवणार त्याची तिकट देणार.
तर मित्रांनो आम्ही मामीला बोललेलो होतो सणासाठी आणि बघा मम्मीने काही काम लावलंय.
सणासाठी नाही, माझ्या भाचीसाठी आले. चला चला सणासाठी नाही आले, सण राहून आले गाव.
या
तुम्ही सगळं ना
लागायला या.
वाले भाई इधर आना भाई.
कवर घाशीचा.
अगं ही घाण घाण निघतंय तर थांब थांब.
बुटक्या,
अहो
हमने तो सिस्टम हिला दिया भाई, हमने तो सिस्टम हिला दिया भाई, सब पानी पानी हो गया. इकडे कॅमेरामॅन इधर आ जाओ. इथं सगळा राडा बिडा काढून ठेवलाय आणि इकडं cameraman follow me, cameraman follow me. हे बघा आता अंधार आहे, अंधार काही एवढं दिसायचं नाही, पण बघा सगळे राडा भांडे बिंडे घासून ठेवले तो. आणि टेरेस पूर्ण कपड्यांनी भरले, सगळे कपडे कपडेच आहेत टेरेसवरती बी. आणि आमची बाळातीन त्या रूममध्ये आहे ना, आम्ही साफसफाई काढली सगळी. हे बघा अजून मला आंघोळ काही नाही, रात्रीचे आठ वाजले अजून जेवण बनवायचं जेवण. हे बघा टरमळ आला आमचं टरमळ. ते एका पायावर एक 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 लंगडं व्हायला लागले. ते बी ते बी काल आपटून आलं, बॅट बॉल खेळायला गेलं आणि पायाला लागून आलं ते बी. त्याला आता साफसफाई चालू आमची. फॉलो मी. आणि ही इकडे माशा चालू आहे, थरपडायचं आपटून घ्यायचं आणि माशाची करायच्या.
बघा पाय दाखव. आ तिकडच आहे, त्या पत्र्यावर आहे.
सिस्टम हिला बाई. चार वेळा मारला का दहा वेळा मारलं काय?
इथं इथं घासून ठेवावं लागेल त्याच्या खाली.
असं लावायचं, असं पुस्तक हे करायचं,
हो का निघलं निघलं. ओ ताई निघलं निघलं. ओ ताई निघलं.
शिडीवर यायचं.
तिकडे
लय अवघड नाही
का त्याच्या घासूनच घासली?
चतुर ही घेऊन ये ग बाहेर. काय
का त्याच्या घाशी वॉटरप्रूफ कलर आहे ना,
हम्म.
होय.
धूळ बसत नाही ना का ह्याच्यावर, किती घासलं तर कलर येत नाही.
ए पिल्लू, हे आण ना पेपर पेपर सागर कडनं. किती वाजले?
सागर नाही दुकानात, सागर नाही दुकानात.
हा.
एवढं वाटतं.
बुटक्या बाईने सिस्टम हिला दिया बाई.
मोठ्या नाही राडा व्हायला लागला.
करू का बंद?
पुसतोय की निघतंय की निघतंय ना. अरे कपडा पुसून घ्या अगोदर, पिळून घे चांगला. निघल निघल निघतंय ना ताई.
डाग पडतात परत.
नग
अहो काय डाग निघत तरी नका कसं मग पिळ पिळ धर, पिळ चांगलं.
निघत नाही.
काढा पाणी, उपसा उपसा पाणी, पाणी उपसा, चांगलं काढा पाणी.
काढा पाणी.
आताच कपड्यातला एक लाल कपडा आणला बाई.
ओके. मी आणि मेरा ब्रदर सूरज, माझा भाऊ सूरज, आम्ही दोघांनी देवाचा आशीर्वाद घेतला.
बाळा उठायला दाखवा बाळा. दुश्मनाच्या बाळाला.
धरा, हे घ्या कपडा.
बघा मंडळी, रील्स चालून घलं बसून घेते आणि पाणी उपसून देते. सकाळपासून पाणी सुटते दिली, सकाळपासून सहा बी नाही दिला आम्हाला सहा.
हे दे इकडं.
अरे निरमा टाकलाय, निरमा टाकलाय आता.
ओय, निरमा टाकलाय असं घासायचं त्याला.
राहू द्या मग.
घास ना. चल निघलं. आणि रील्स तुला म्हणा, चल तोतली. तोतली नाही मी, तू तोतला, त्याला बाप तोतला, त्याला पुरा खानदान तोतला, ये तोतली नाही हूँ.
आयो,
घ्या घ्या घासून.
याला दुसरं काहीतरी म्हणायचं होतं.
मुलाचे आणि मुलाच्या आईचे भांडण.
ते मला काय म्हणताय, घ्या घ्या घासून. याला दुसरं काहीतरी बोलायचं.
अहो ती घ्या की धुवून.
आता घासते ना मी.
घासा की मग.
अरे पांडुरंगा, चला बाजूला रे तू.
ऐ ही दाखव.
सटक चिन चल निरमा घे थोडासा. ए पोरा,
घासा घासा.
ए, असं, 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 असं घासा. पाय सटकत रे, मोडशील मोडशील. घास.
आधीच दोन जण मोडलेत.
मग काय येतं, दोन फ्रॅक्चर झाले ऑलरेडी. कसं आहे, रील स्टार असू नाही तर मिस्टर रॉक स्टार असू, पण काम करावं लागले तर मग मी कलते काम.
नाच करते काय?
नाच करते काय, कलची घासावंच लागते.
रील स्टारच पोरग, सॉरी मुलगा.
पोरगा मुलगा एकच आहे.
मुलगा झाला गावठी भाषेत, आपलं पोरगा झाला गावठी भाषेत.
तू नाही तुला अंगावर, हा? तू, हे बघ, घास, घास, घास.
चांगलं घास घास घास, मस्त घास.
अरे घास ना. असं बघ, हळूहळू घासतोय बघ. हे बघा ना.
अहो
असं नुसतं हा, हा, घास, घास.
अरे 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 बिचारा गाठत नाही.
लगा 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 लगा. त्या त्या घासू दे की तू तरी पुसकी तेवढ्या बाया त्या पुशी बाया अर्धा घेऊन जा बाया.
मी पुसू का वर जाऊन?
हा पुस.
रील स्टार आणि रील स्टारचा मुलगा एकदम फनी बॉय गर्ल.
अय्यो, तेरे को नहीं आएगा भाई वो. तू गिरेगा. अरे तू गिरेगा, तू गिरेगा ना. उठेगा, टूटेगा भी. अरे
त्या उचलू नको अंगावर, लिताड घासले तुमचं थोडं तोडायचं कसा कसा निर्म्याने निरमा टाका.
बाबा.
बाय.